ज्या दिवशीपासून तुकाराम मुंढे हे दिव्यांग मंत्रालयाचे सचिव झाले त्या दिवशीपासून दिव्यांग हिताच्या गोष्टींना चालना मिळाली आणि त्याचाच एक भाग म्हणजे आपण पाहतोय प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिव्यांग कल्याण विभाग, त्याच्यामध्ये की दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी नियुक्त केले आणि त्या अधिकाऱ्याच्या अंडरमध्ये दिव्यांग हिताचे अनेक कामं होत आहेत आणि त्याच संदर्भातला आढावा घेण्यासाठी आज आपण Beed जिल्ह्याचं दिव्यांग सक्षमीकरण विभाग आणि त्या विभागाचे पाटील मॅडम.
सगळ्यांना नमस्कार. मी प्रिया राणी दौलतराव पाटील. काही दिवसांपूर्वीच मी divyang sakshamikaran vibhagaचा कार्यभार हाती घेतलेला आहे. जे काही आपल्याकडे दिव्यांग विद्यार्थी आहेत, जे दिव्यांग शाळांमधून शिकत आहेत, तर त्यांच्यासाठी U D I D card हे अत्यंत महत्त्वाचं असणारं वैश्विक ओळखपत्र ज्याला आपण म्हणतो, तर ते ओळखपत्र देण्यासाठीचे सर्व तालुका स्तरावरचे कॅम्प आपण सर्वप्रथम दिव्यांग कल्याण विभागामार्फत सुरू केलेले आहेत. अव्यंग आणि दिव्यांग यांचा विवाह, दिव्यांग शिष्यवृत्ती आहेत, त्याच्याच बरोबर दिव्यांगांसाठी सर्व जी कार्यालये आहेत, विशेषतः शासकीय कार्यालये, ती सुगम्य कशी करता येईल, त्यांना सहज कसं वावरता येईल या अनुषंगाने त्या बऱ्याचशा ज्या बाबी आहेत तर त्या संबंधित विभागांच्या निदर्शनाला आणून देऊन त्याच्यासाठी ती कार्यालये सुगम्य व्हावीत याच्यासाठी प्रयत्न जे आहेत तर ते आम्ही मनापासून करत आहोत. दिव्यांग विद्यार्थ्यांना त्यांना आवश्यक असणारी जी साधनं आहेत, उपकरणं आहेत, जेणेकरून त्यांचं जे जीवन आहे, रोजचं जे त्यांचे दैनंदिन कामं आहेत ती सुकर व्हावीत या दृष्टीने त्यांना आवश्यक साहित्य पुरवण्याची सुद्धा योजना जी आहे तर दिव्यांग सक्षमीकरण विभागामार्फत प्रभावीपणे राबवली जात आहे. अनेक विभागांकडून जेव्हा आम्ही दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्रावर ज्यांनी नोकरी मिळवलेली आहे ती खरोखर दिव्यांगत्व प्रमाणपत्र ही खरी आहेत का, ओरिजिनल आहेत का, याची जी तपासणी आहे तर ती माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जितीनजी रहमान सर यांच्या नेतृत्वात आम्ही राबवलेली आहे आणि त्याच्यातनं जे काही सत्य बाहेर आलेलं आहे त्यानुसार जी काही दिव्यांग दिव्यांगत्वाचं दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्राचा जो दुरुपयोग होत होता तर अशा व्यक्तींना प्रशासकीय नियमावलीनुसार शिक्षा सुद्धा झालेली आहे.
एस टी मध्ये एस टी मध्ये एस टीचे परिपत्रक आहे, त्या परिपत्रकानुसार एस टी मध्ये चार जागा दिव्यांगजनासाठी राखीव पाहिजे, पण अनेक एस टी मध्ये खऱ्या दिव्यांगजनांना कंडक्टर कंडक्टर किंवा ड्रायव्हरकडनं अवमानाची वागणूक मिळते.
हो. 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 हो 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 हो
आपण मध्ये एक पत्र काढलं होतं, त्या पत्रामध्ये एस टी महामंडळाच्या मुख्य अधिकाऱ्यांना पण आपण बोलवलं.
हो हो हो
तर या संदर्भामध्ये सोलापूर दिव्यांग सक्षमीकरण विभागाने एस टी महामंडळासाठी एक स्वतंत्र पत्र काढलं.
हो
अशा प्रकारचं काही पत्र आपण काढताय का?
हो सर, आम्ही सुद्धा तशा प्रकारचं पत्र जे आहे तर ते नुकतंच आम्ही तयार केलंय आणि आता ते आम्ही लवकरच निर्गमित करत आहोत. आणि त्याच्यासाठी कंडक्टर्स जे आहेत आपण म्हणतात तर त्यांच्यासाठी एक विस्तृत नियमावली जी आहे, जी दिव्यांग अधिनियमाच्या अनुसार जे काही प्रोव्हिजन्स दिव्यांगांसाठी प्रवासादरम्यान देण्यात आलेले आहेत, तर त्याचा लाभ जो आहे तर तो देण्याची जबाबदारी त्या एस टीच्या वाहकाची आहे, चालकाची आहे, तर ती त्यांची जबाबदारी त्यांना समजावी यासाठी विस्तृत स्वरूपाचं पत्र आम्ही काढलेलं आहे सर.
एक प्रश्न आणखी, divyang sakshamikaran vibhag आहे आपला, त्याच्यामध्ये दिव्यांगजन तक्रारी पण करतात.
येस सर. हो हो सर.
आतापर्यंत किती तक्रारी आल्या आणि नेमकं त्याच्यासाठीचं पॉझिटिव्ह निरसन आपल्याकडनं कसं झालं?
सर, साधारणतः मी इथला चार्ज घेतल्यापासून साधारण पाच ते सात तक्रारी ज्या आहेत तर त्या आमच्याकडे प्राप्त झाल्या होत्या आताच्या ह्या दीड दोन महिन्यांच्या कालावधीमध्ये, आणि त्यातल्या शंभर टक्के तक्रारींचं निवारण जे आहे तर त्या संबंधितांना जे काही करणं नियमावलीनुसार अपेक्षित होतं, पत्र देणं असेल, शास्ती करणं असेल किंवा वरिष्ठ कार्यालयाला त्याचा अहवाल पाठवणं असेल, तर त्या तक्रारदार व्यक्तींचं समाधान होईल या अनुषंगाने आपण शंभर टक्के ह्या ज्या तक्रारी आहेत तर त्या आपण निकाली काढल्या.
व्हिडिओच्या शेवटी दिव्यांगजनाला divyang sakshamikaran विभागाच्या माध्यमातून आपण काय अपील करणार?
मी आमच्या divyang sakshamikaran विभागाच्या वतीने सर्व दिव्यांगजनांना आणि त्यांच्यासोबतच सामान्य जनांना सुद्धा हे आवाहन करू इच्छिते की दिव्यांगजन हे आपल्यातलेच एक आहेत, त्यामुळे त्यांना जिथे कुठे शक्य होईल तिथे ती आपल्या आपल्या स्तरावरून आपण योग्य ती मदत करावी. त्याचबरोबर दिव्यांगजनांनी सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवावी की त्यांच्या मदतीसाठी divyang sakshamikaran vibhag आहे आणि त्यांच्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर त्यांना मदत करण्यासाठी वेगळ्या वेगळ्या योजना ज्या आहेत तर त्या दिव्यांगांसाठी या दिव्यांग कल्याण विभागामार्फत राबवल्या जातात. आपण संपर्क साधून जरूर याचा फायदा करून घ्यावा, एवढं मी आपल्याला सांगू शकते.
सगळे दिव्यांग हिताच्या गोष्टी या ठिकाणी होतील एवढं मात्र आज मॅडमला बोलताना कुठेतरी जाणवतं आणि त्याची शाश्वती होते. मी डॉक्टर लड्डा, daily lokpraahna सह maharashtra news bulletin.